नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय विसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व शृंगमुरुडात जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला त्यावेळी राणी पद्मिनी मैनाकीनी आपल्या मंचकावर स्वस्त निजली होती तिच्या दासी वगैरे दुसरे कोणीजवळ नाही असे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला त्याने राणीचा हात धरला तेव्हा ती जागी झाली व मारुती तिच्या दृष्टीस पडला त्या तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले त्या राणीला तिलोत्तमा मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती ही तीन नावे पाडण्याची कारणे अशी की सिंहल दिव्यामध्ये पद्मिनी स्त्रिया स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फारच सुंदर होती तिच्यासारखी रूपवती दुसरी नव्हती एके दिवशी ती सहज हो आकाशाकडे पाहत असता त्यावेळी विमानात बसून जात असलेल्या वसूचे दोतर एके बाजूस होऊन विषय दंड विमानाच्या गवाक्षद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला तेव्हा तिला हसू आले हे पाहून तो तिला म्हणाला माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले आहे खरोखर तू व्यभिचार कर्म करणारी पापी नाहीस मी तसा भ्रष्ट नाही सर्व वस्तूंमध्ये मी श्रेष्ठ व तपस्वी आहे असे असता माझ्या अभिलाषाची इच्छा करून हसतेस तर आत्ताच स्त्री राज्यात तुझी वस्ती होईल तेथे ते तुला पुरुष दिसायचा नाही तो शाप ऐकताच ती त्याची स्तुती करून म्हणाली महाराज चुकून अपराध घडला त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला जे प्रारब्धी असेल ते बिनतक्रार भोगले पाहिजे हे खरे परंतु आता इतके तरी करा की मला उशाप देऊन आपल्या चरणाच्या ठिकाणी जागा द्यावी ती प्रार्थना ऐकून वसने उशाप दिला की हे पद्मिनी तुला सांगतो ऐक स्त्री हल्ली राज्यपदावर राणी तिलोत्तमा बसलेली आहे ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसेल आता माझ्या ठिकाणी तुझा हेतू गुंतला आहे तर माझा पुत्र मचिंद्रनाथ तुझसी रममान होईल त्याच्यापासून तुला मीननाथ या नावाचा ए, पुत्र एवन, भोग भोग एक पुत्र झाल्यावर मचिंद्रनाथ तुझंपासून दूर जाईल मग तू ही स्वर्गाप्रत येऊन भोग भोगशील हे ऐकताच मैनाकीने त्यास विचारले की त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्या स्त्रियाच आहेत मग त्यांना संतती तरी कशी होते तेव्हा त्याने सांगितले की वायूचा पुत्र मारुती ऊर्ध्वर येता आहे त्याच्या भुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो व स्त्री गर्भ वाढतो उपरीक्ष वसूने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्यास विचारले शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे ते मचिंद्रनाथाचे येणे कोणत्या युक्तीने होईल हे मला कळवावे ते ऐकून तो म्हणाला तू आता तप करून मारुतीची आराधना कर म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल पण तुला एक गोष्ट सांगून ठेवतो ती नीट लक्षात धरून ठेव ती ही की ज्यावेळेस मारुती प्रसन्न होऊन भर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्या प्रत्यक्ष असंघाचे मागणे माग तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास घेऊन येईल अशा बेताबेताने तुझा कार्यभाग साधून घे त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या शंका मनात आणू नकोस तो तुझी मच्छिंद्रनाथाची निःसंशय गाठ घालून देईल असा वर देऊन उपरिक्ष वसूल आपल्या स्थानाप्रत गेला त्यानंतर मैनाकिनीने स्त्रीराज्यातील शृंगमुरुड नामक शहरात प्रवेश केला तेथे ती एका चांभाराच्या घरी गेली व ओटीवर बसली तेव्हा घरधनीन तिची चौकशी करू लागली असता तिने आपली मूळ कथा सांगितली ती अशी की मी सिंहल बिपी राहत असते पण उपरिक्ष वसूचा शाप झाला म्हणून या शहरात आले आता माझा येथे कसा निभाव लागेल हे माझे मलाच कळत नाही हे ऐकून चांभारणीने सांगितले की तू मला कन्नेप्रमाणे आहेस येथे खुशाल रहा, व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवीत जा मग ती आनंदाने तेथे राहिली ती दोघींचा स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारणीची चूल सुटली ती तेथे ते राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करी एके दिवशी तिलोत्तमा राणीने प्रधानआधी दरबारातील स्त्रिया सांगितले की माझा वृद्धापकाळ झाल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नेम नाही ह्यास्तव या स्त्री राज्यपदावर कोणाची स्थापना करायची याचा विचार केला पाहिजे तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याच नगरात पाठवावे व तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली मग एका सुमुहूर्तावर हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवले त्याने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली त्यावरून तिला राजवाड्यात मोठ्या थाटाने नेऊन सिंहासनावर बसवले मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठे तप केले तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला वगैरे इतिहास मागे विदित केलाच आहे ती सिंहलदीपामध्ये असता तिच्या आईबापांनी आवडीने तिचे नाव मैनाकिनी असे ठेवले होते ती सिंहलदीपातील स्त्री पद्मिनी असल्याने लोक तिला त्याच नावाने हाक मारीत तिला तिलोत्तमाचे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असेही म्हणत अशीही तिची तीन नावे प्रसिद्ध झाली असो मारुतीने मैनागिनी राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला परंतु तो आता येथे फार दिवस राहणार नाही का की मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यास घेऊन जाण्यासाठी येथे येत आहे तो सर्वांना अजिंक्य आहे मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला श्रीरामानेही सांगून पाहिले परंतु आम्हा अभयंताचे त्याने ऐकले नाही गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती स्पष्ट बोलला तसेच मारुतीने मैनाकीने सांगितले की, की गोरक्षनाथ आता येईल त्यास हर युक्तीने इथे रमव पण तो विषयासक्त नाही हे लक्षात ठेव आणि हो। जसे होईल तसे करून त्यास तुझ्या छापेत आण इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकीने चिंतेत पडली इकडे गोरक्षनाथ कलिंगा वेशे समागमे शृंगमुडात जाऊन पोचला ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली होती तेथून ती वेशा आपला सार सरंजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जाण्यास निघाली तिच्या समागमे पाच सात जनी होत्या तिने आपण आप आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळा सांगितले त्यांनी तो निरोप राणीस कळवल्यावर तिच्याबरोबरच्या मंडळीसुद्धा कचेरी ताणावयाचा राणीने हुकूम दिला त्यावरून ती सभेमध्ये गेली त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखची सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी होती त्यांच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या कलिंगीने दरबारात आल्यावर पद्मिनी राणी सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ऐश्वर्य पाहून समाधान पावले तिने त्यावेळी पद्मिनीची फारच स्तुती केली नंतर त्याच रात्रीस कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्यावर कलिंगा आपल्या विराडी गेली त्या संभारंभाकरिता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला आणायला पाठवले तेव्हा ती आपला साज सरजाम घेऊन जाण्यास सिद्ध झाले ते पाहून गोरक्षनाथही तिचे संगमे जाण्यास निघाला जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलावून सांगितले की मृदुंग वाजवयास मला दे तो मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रनाथासह राणी खुश करीन त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याजवळून मागून घे परंतु कलिंगा म्हणाली की मी तुला बरोबर घेऊन गेले असते परंतु तेथे सर्व स्त्रिया असून कोरशाला जाण्याची मनाई आहे तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी स्त्रिया स्त्रियाच्या रूपाने येतो यात दोन फायदे आहेत गुरुची भेट मला व्हावी हे माझे कार्य होईल व तुला पैसाही पुष्कळ मिळेल हे त्याचे म्हणणे कलिंगेने कबूल केले मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून चोळी घालून वेणीफणी करून व दागदागिने घालून त्याने हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली उर्वशी सारख्या स्त्रियांनी दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते ते पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत वाखाणनी केली कलिंगा मुख्य नायकीन पण तिचेही गोरक्षच्या स्त्रीपुढे स्त्री रूपापुढे स्त्री तेज पडेनासे झाले त्याने ताल सूर बरोबर जमून मृदंगावर थाप दिली नंतर नाच सुरू झाला त्याचवेळी कलिंगेचे गाणे ऐकून सर्वात सत्यानंद झाला गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनात नमस्कार केला व इतके दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले तेथील नृत्य गायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथाने मान डोलवून शब्दासकी दिली परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदुंग वाजवीत असता मधून मधून चलो मच्छिंद्र गोरकाया काया असा ध्वनी वारंवार उठवी तो ऐकून मच्छिंद्रनाथास दचका बसे व गोरक्ष कसा आला ह्या विचारात तो पडे त्या आवाजाने त्याची मुखश्री उतरून गेली व वो गाण्यावरून त्याचे मन उडाले तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने विचारले त्यावरून त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळापासून कळवला मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याविषयीची सांगितलेली खून पडताच तीही खरकण उतरून गेली तेने करून त्या गाण्याच्या आनंद रंगाचा भंग झाला तरी मैनाकीनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती काही वेळाने तिच्याही श्रवणी तसाच आवाज पडला मग तिने कलावंत वन... कलावंतीने सांगितले की आमच्या संग्रही मृदुंग आहे तो वाजवून पहा त्यावरून तिने तो वाजवला असताही तोच आवाज निघू लागला राणीने आपली कलावंती वाजवण्यास पाठवली पण तिला चलो मचिंदर गोरकाया हे शब्द काढता येणार तेव्हा त्या स्त्री वेषधाऱ्या गोरक्षाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याविषयी प्रार्थना करून गुरुची शपथ घातली तेव्हा प्रगट होण्याचा हाच योग्य समय आहे असा विचार करून तो तिला म्हणाला की मी खरोखर स्त्री नव्हे मच्छिंद्रनाथाचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळे मी स्त्री घेतला आहे ते ऐकून मैनाकीनी त्याच्या पाया पडली मग रत्नखचित अलंकार व पुरुषांची उंची वस्त्रे आणून गोरक्षनाथास दिली तेव्हा त्याने स्त्री वेश टाकून पुरुष वेष घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्या सभेमध्ये मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेली तेथे तिने मच्छिंद्रनाथास खुनेने इशारा केला व सांगितले तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ येथे आला आहे प्रारब्ध उदयास आले म्हणून आज हा येथे दृष्टीस पडत आहे ह्याच्या योगाने संपूर्ण राष्ट्रास मोठे भूषण आहे आता माझी सर्व काळजी दूर झाली राज्याची जोखमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवेल आता हा आपला धाकटा भाऊ मिननाथ याचेही उत्तम संगोपन करील अशा प्रकारे मैनाकिनीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला परंतु तो तिचा बेत पाहून गोरक्षनाथास हसू आले तो तिला म्हणाला आम्ही शुद्ध वैष्णवलो आम्हास हे भूषण काय कामाचे विधवेला कुंकुबाची उठाठेव कशाला पाहिजे असे जरी त्याने बाह्यता म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे वागविल तसे वागण्याचा त्याने बेत केला नंतर मच्छिंद्रनाथाने गोरशनाथाच्या गळ्यास मिटी मारली व कलिंग बहुत द्रव्य देऊन निरोप दिला नंतर गुरुने शिष्यास नवल वर्तमान विचारले तेव्हा त्याने आपली संपूर्ण हकीकत त्यास कळवली व आता तुम्हा सोडून मी कदापि एकटा राहणार नाही म्हणून सांगितले त्यावेळेस मचिंद्रनाथानेही त्याची परोपरीने समजूत करून म्हटले की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे पण काय करू न घडावे ते घडून आले मला मारुतीने गोवून येथे आणून घातले पण तुझ्या वाचून मला इथे चैन पडत नाही अशी बहुत प्रकाराने त्याची तो समजूत करू लागला तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला की तुमचे शिष्य अनेक आहेत तुम्ही जाल तेथे दुसरेही पुष्कळ शिष्य कराल त्या योगाने तुमची माया सर्वांटाही वाटली जाईल पण मला तर तुम्ही एकटे गुरु आहात म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर जशी माशांना उदका वाचून गती नाही तद्वत माझा सर्व आधार काय तो तुम्हीच आहे असे भाषण करीत असता गोरक्षनाथाच्या नेत्रावाटे आसवे कळत होते मग मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच भाषणे झाली नंतर उभयंतांनी एके ठिकाणी भोजन केले व एकाच ठिकाणी निद्रा केली दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मेननाथ यांना घेऊन मच्छेंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले